नमस्कार सोलापूरकरांनो, उद्या शनिवार सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभेच्या मतदारसंघाची मतमोजणी सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होणार आहे. यामध्ये सोलापूर शहर उत्तर मतदारसंघाची मतमोजणी सिंहगड अभियांत्रिकी कॉलेज, सोलापूर शहर मध्यची मतमोजणी नूतन मराठी विद्यालय व सोलापूर दक्षिण मतदारसंघाची मतमोजणी एस आर पी कॅम्पमधील बहुउद्देशीय सभागृहात पार पडणार आहे. या मतमोजणीवेळी ओळखपत्र असलेल्या शिवाय अन्य कोणालाही शंभर मीटर अंतरात प्रवेश नसणार आहे, असा आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी बजावला आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील करमाळा मतदारसंघाची मतमोजणी करमाळ्यातील शासकीय धान्य गोदाम या ठिकाणी होणार असून माढा मतदारसंघाची मतमोजणी महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ गोदाम अकुलगाव कुर्डवाडी या ठिकाणी होणार आहे. तर बार्शी मतदारसंघाची मतमोजणी शासकीय धान्य दुकान या ठिकाणी होणार आहे. मोहोळ मतदारसंघाची मतमोजणी शासकीय धान्य गोदाम पुणे सोलापूर रोड या ठिकाणी होणार आहे. अक्कलकोट मतदारसंघाची मतमोजणी नवीन तहसील कार्यालय या ठिकाणी होणार आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाची मतमोजणी शासकीय धान्य गोदाम कराड रोड या ठिकाणी होणार आहे. सांगोल्याची मतमोजणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मृती भवन या ठिकाणी होणार आहे. आणि शेवटचा मतदारसंघ म्हणजे माळशिरस या मतदारसंघाची मतमोजणी महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ गोदाम अकलूज या ठिकाणी होणार आहे. या मतमोजणीसाठी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणूक आयोगाकडून आठशेहून अधिक कर्मचाऱ्याची नेमणूक करण्यात आली आहे. याशिवाय चारशे आठ कर्मचारी राखीव आहेत. सो विधानसभेसाठी ई व्ही एमद्वारे झालेल्या मतांची मोजणी करण्यासाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघाकरता चौदा टेबल असणार आहेत. एकावेळी चौदा टेबलदार मतमोजणी केली जाणार आहे. एका टेबलसाठी एक सहाय्यक, एक सूक्ष्म निरीक्षक व एक पर्यवेक्षक अशा तिघांची नियुक्ती करण्यात आली आहे. ई व्ही एममधील प्रत्यक्ष मतमोजणीसाठी आठशे कर्मचारी लागणार आहेत. पोस्टल बॅलेटची मोजणी करण्यासाठी स्वतंत्र मनुष्यबळ नियुक्त करण्यात आले आहे. मतदारसंघानिहाय मतमोजणीच्या फेऱ्या पुढीलप्रमाणे असणार आहेत. जिल्ह्यात सर्वाधिक एकोणतीस फेऱ्या अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाच्या होणार आहेत. करमाळ्यासाठी पंचवीस, माढ्यासाठी सव्वीस फेऱ्या, बार्शीसाठी चोवीस, मोहोळसाठी चोवीस, सोलापूर शहर उत्तरसाठी एकवीस, सोलापूर शहर मध्यसाठी बावीस, सोलापूर दक्षिणसाठी सत्तावीस, पंढरपूरसाठी सव्वीस, सांगोल्यासाठी बावीस तर माळशिरससाठी पंचवीस फेऱ्या होण्याची शक्यता आहे. Lokpravah मीडियासाठी सचिन गायकवाड.